shri gurucharitra अध्याय 7. आज आपण या अध्यायातील एका अत्यंत प्रभावी कथेचा सखोल अभ्यास करणार आहोत.
हो.
ही कथा आहे गोकर्ण नावाच्या एका तीर्थक्षेत्राची.
आणि त्याच्या अकल्पनीय सामर्थ्याची.
आणि गंमत म्हणजे या अध्यायात दोन मुख्य कथा आहेत.
बरोबर. एकीकडे एका शापित राजाची कहाणी आहे आणि दुसरीकडे एका पापी स्त्रीच्या उद्धाराची. आणि ह्या दोन्ही कथा एकाच ठिकाणी येऊन मिळतात, गोकर्ण.
अगदी.
आणि आपला आजचा चर्चेचा विषय तोच आहे की एखादं स्थान म्हणजे निव्वळ एक भौगोलिक जागा इतकी शक्तिशाली कशी असू शकते की ती माणसाच्या कर्माच्या गुंतागुंतीच्या जाळ्याला तोडून टाकू शकते.
बरोबर. म्हणजे पाप, पुण्य, कर्माचा सिद्धांत हे सगळं एका बाजूला
आणि दुसऱ्या बाजूला एका जागेचं महात्म्य.
यात नेमकं काय नातं आहे? चला, हेच कोडं उलगडायला सुरुवात करूया.
नक्की.
तर कथेची सुरुवात होते इक्ष्वाकू वंशातल्या राजा मित्रसहपासून.
हो.
तो एकदा शिकारीसाठी जंगलात गेला असताना त्याच्या हातून एक राक्षस मारला जातो. वरवर पाहता ही एक सामान्य घटना वाटते की नाही?
अगदी. पण या सामान्य घटनेतच पुढच्या मोठ्या वादळाची बीजं लपलेली आहेत. कारण इथे मुद्दा राक्षसाच्या मृत्यूचा नाहीये.
नाही.
मुद्दा आहे त्याच्या भावाच्या प्रतिशोधाचा. आणि तो सूड घेण्याचा मार्ग खूप वेगळा आणि कपटी आहे. तो थेट राजाशी लढत नाही.
नाही, तो काय करतो?
तो मानवी रूप घेतो आणि राजाच्या स्वयंपाकघरात आचारी म्हणून नोकरीला लागतो, योग्य वेळेची वाट पाहत.
आणि ती वेळ येते पितृश्राद्धाच्या दिवशी. आता पितृश्राद्ध म्हणजे एक अत्यंत पवित्र कार्य.
हो, आपल्या पूर्वजांसाठी.
राजा त्यासाठी वशिष्ठ ऋषींसारख्या महान तपस्वींना जेवणासाठी बोलावतो आणि इथेच तो कपटी आचारी आपला डाव साधतो. तो जेवणात गुपचूप नरमांस मिसळतो.
आणि वसिष्ठ ऋषी, ते तर त्रिकालज्ञानी होते.
त्यांना कळायला वेळ लागला नाही.
अजिबात नाही. आपल्या ज्ञानदृष्टीने त्यांना ताटात काय वाढलंय हे लगेच कळलं आणि हे अघोर कृत्य पाहून ते प्रचंड संतापले.
आणि त्यांनी राजाला शाप दिला.
हो, तू ब्रह्मराक्षस होशील.
एक मिनिट, इथे एक प्रश्न येतो. राजाची यात काहीही चूक नव्हती. म्हणजे त्याला तर कल्पनाही नव्हती की जेवणात काय आहे.
बरोबर.
तरीही त्याला इतकी भयंकर शिक्षा. हे कर्माच्या सिद्धांताच्या म्हणजे थोडं विरोधात नाही का वाटत?
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. इथे दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे राजा म्हणून आपल्या स्वयंपाकघरात काय शिजतंय याची अंतिम जबाबदारी त्याची होती. आणि दुसरी, त्याहूनही महत्वाची गोष्ट म्हणजे वशिष्ठांसारख्या गुरुस्थानी असलेल्या व्यक्तीच्या भोजनात विघ्न आलं. त्यामुळे जरी राजाचा हेतू वाईट नसला तरी त्याच्या चुकीची तीव्रता खूप मोठी मानली गेली.
आणि त्याला ब्रह्मराक्षस होण्याचा शाप मिळाला. ब्रह्मराक्षस म्हणजे केवळ एक हिंस्र राक्षस नाही.
नाही नाही, ही एक अशी योनी आहे ज्यात ज्ञान आणि ताकद दोन्ही आहे, पण पापांमुळे तो आत्मा मुक्त होऊ शकत नाही.
म्हणजे एक अत्यंत दुःखद आणि भयानक अवस्था.
हो.
आणि आपली काही चूक नसताना मिळालेल्या या शापामुळे राजाही संतापतो. तो वसिष्ठांना उलट शाप देण्यासाठी हातात पाणी घेतो.
पण त्याची पत्नी राणी मध्यंती त्याला वेळीच अडवते.
अगदी. ती समजवते की गुरुला शाप देणं हे महापाप ठरेल. तिच्या बोलण्याने राजा भानावर येतो आणि ते शापित पाणी तो स्वतःच्या पायांवर टाकतो.
आणि त्याचे पाय काळे पडतात.
हो, म्हणूनच त्याला कल्मषपाद असं दुसरं नाव मिळालं.
नंतर राणीच्या विनवणीमुळे वसिष्ठ ऋषी शाप थोडा सौम्य करतात.
हो, ते सांगतात की 12 वर्षांनी राजाला त्याचं मूळ रूप परत मिळेल. पण तोपर्यंत
तोपर्यंत तो ब्रह्मराक्षस बनून वनात भटकू लागतो. आणि याच काळात त्याच्या हातून अजून एक भयंकर गोष्ट घडते.
हो, तो एका ब्राह्मण जोडप्यावर हल्ला करतो आणि
त्यातील पतीला मारून खातो.
अरे रे!
पतीच्या मृत्यूने संतप्त झालेली ती ब्राह्मणी राजाला दुसरा अधिक भयंकर शाप देते.
तो कोणता? ती म्हणते, जेव्हा तू शापमुक्त होऊन आपल्या पत्नीशी संसार करशील तेव्हा तुझा मृत्यू होईल, असं म्हणून ती पतीच्या चितेत उडी घेते.
बापरे, हा तर पहिल्या शापापेक्षाही भयंकर आहे.
खूपच. पहिला शाप शरीरावर होता, तात्पुरता होता. हा थेट त्याच्या आयुष्यावर आणि वंशपरंपरेवर आहे.
आणि इथे ब्रह्महत्येचं पापही त्याच्या माथी लागलं. हे फक्त एका माणसाला मारणं नाहीये.
नाही, त्या काळात एका ब्राह्मणाची हत्या म्हणजे ज्ञानाची, परंपरेची हत्या मानली जायची. सर्व पापांमध्ये सर्वात भयंकर पाप.
म्हणजे आता राजा दोन शाप आणि एका महापापाच्या ओझ्याखाली पूर्णपणे दबून गेलाय.
अगदी.
12 वर्षांनी राजा शापमुक्त होतो, राज्यात परत येतो, पण ब्राह्मणीच्या शापामुळे तो पत्नीपासून दूर राहतो. वंश पुढे कसा चालणार याची चिंता आहेच.
पण त्याहून मोठी चिंता असते ती ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्याची. हे पाप एका भयानक रूपात सतत त्याचा पाठलाग करत असतं.
तो सर्वतोपरी प्रयत्न करतो, मोठमोठे यज्ञ, दानधर्म, अनेक तीर्थक्षेत्रांना भेटी देतो.
पण काहीच फरक पडत नाही. ते पाप काही त्याची पाठ सोडत नाही.
यातून एक गोष्ट स्पष्ट होते की काही पापं इतकी मोठी असतात की सामान्य उपाय त्यावर चालत नाहीत.
बरोबर. आणि इथेच आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे येतो.
की जर नेहमीचे उपाय कामी येत नसतील तर मग अशा पापांच्या नाशासाठी गोकर्णासारख्या विशेष स्थानाचीच गरज लागते का?
अगदी. आणि असाच निराश होऊन भटकत असताना राजाची भेट गौतम ऋषींशी होते. तो आपली सगळी कर्मकहाणी त्यांना सांगतो.
आणि मग गौतम ऋषी त्याला तो एकमेव उपाय सांगतात.
हो, ते म्हणतात, राजा, तुझ्या सर्व पापांचा नाश करण्याची शक्ती फक्त एकाच ठिकाणी आहे आणि ते म्हणजे महाबळेश्वर शिवाचं स्थान गोकर्ण.
ही कल्पनाच किती अविश्वसनीय आहे. म्हणजे फक्त एका क्षेत्रात प्रवेश केल्यानं हजारो ब्रह्महत्यांची पापं नष्ट होतात? यामागे काय तर्क असू शकतो? असं काय आहे त्या जागेत?
गौतम ऋषी याचं खूप सुंदर वर्णन करतात. ते सांगतात की हे सामान्य तीर्थक्षेत्र नाही, हे प्रत्यक्ष शिवाचे निवासस्थान आहे, कैलासासारखं पवित्र.
अच्छा.
त्याच्या रक्षणासाठी सर्व देवदेवता तिथे वास करतात. इतकंच नाही तर तिथल्या शिवलिंगाचा रंग प्रत्येक युगात बदलतो.
असं.
हो, कृतयुगात पांढरा, त्रेतायुगात लाल, द्वापारयुगात सोनेरी आणि आता कलियुगात काळा. हे वर्णन त्या स्थानाची दिव्यता आणि प्राचीनता दाखवतं.
म्हणजे ते फक्त एक मंदिर नाही, तर काळाचा साक्षीदार असलेलं एक जिवंत स्थान आहे.
अगदी. आणि राजाच्या मनात पूर्ण विश्वास बसावा म्हणून गौतम ऋषी नुसतं वर्णन करून थांबत नाहीत.
ते त्याला एक प्रत्यक्ष पाहिलेली घटना सांगतात.
हो, एक अशी घटना जी ऐकून कर्माचे नियम आणि देवाच्या कृपेबद्दलच्या आपल्या कल्पनांना धक्का बसतो.
कोणती घटना?
ते म्हणतात, मी स्वतः गोकर्ण क्षेत्रात असताना एक अत्यंत वृद्ध, अंध आणि कुष्ठरोगाने जर्जर झालेली चांडाळ स्त्री पाहिली. तिचं शरीर सुकलेलं होतं, जखमांमधून पू आणि रक्त वाहत होतं आणि ती भुकेने तडफडत मरणाच्या दारात उभी होती.
आणि गौतम ऋषी सांगतात की जेव्हा तिचा जीव जात होता तेव्हा तिला न्यायला यमदूत नाही आले.
नाही, थेट शिवलोकातून एक दिव्य विमान आलं, ज्यात चार तेजस्वी शिवदूत होते.
हे पाहून तर गौतम ऋषींनाही आश्चर्य वाटलं असणार.
हो ना, त्यांनी शिवदूतांना विचारलं, या महापापी स्त्रीला इतकी चांगली गती कशी काय मिळाली? हिनं असं काय पुण्य केलं होतं?
आणि मग तिची पूर्वजन्माची कथा समोर येते.
हो, शिवदूत सांगतात की पूर्वीच्या जन्मी ती सौदामिनी नावाची एक ब्राह्मण कन्या होती, पण तरुणपणीच विधवा झाल्याने तिचे पाय घसरले, ती वाईट मार्गाला लागली.
घरातून हाकलून दिल्यावर ती एका शूदर व्यक्तीसोबत राहू लागली. मांसाहार, मद्यपान.
हो, आणि एके दिवशी दारूच्या नशेत तिने मेंढी समजून चुकून एका गायीच्या वासराची हत्या केली. गोहत्या, एक महापाप.
आणि जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा तिला आपल्या चुकीचा प्रचंड पश्चाताप झाला, पण वेळ निघून गेली होती.
मृत्यूनंतर नरकात शिक्षा भोगून तिला या जन्मात चांडाळ म्हणून जन्म मिळाला. अंधा, कुष्ठरोगी, दरिद्री.
पण तिच्या नशिबाचा फेरा बघा.
तोच तर, भिकाऱ्यांच्या एका गटासोबत फिरत फिरत ती नेमकी महाशिवरात्रीच्या दिवशी गोकर्ण क्षेत्रात पोचली.
आणि इथेच सगळं चमत्कार घडतो. तिच्याकडून नकळत, कोणताही हेतू नसताना
तीन पुण्यकर्म घडतात.
पहिलं म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस असल्याने तिला दिवसभर कुठेच भिक्षा मिळाली नाही. त्यामुळे भुकेपोटी का होईना, पण तिचा उपवास घडला.
बरोबर.
दुसरं, कुणीतरी तिच्यावर रागाने बेलाच्या पानांची एक फांदी फेकली.
आता बिल्वपत्र.
शंकराला अत्यंत प्रिय.
हो, तिनेही चिडून ती फांदी भिरकावली आणि ती नेमकी शिवलिंगावर जाऊन पडली. म्हणजे तिच्या नकळत तिच्या हातून शिवपूजा घडली.
आणि तिसरं म्हणजे रात्रभर भूक आणि आजूबाजूच्या गोंधळामुळे तिला झोपच लागली नाही.
म्हणजे तिचं जागरण सुद्धा झालं. उपवास, पूजा आणि जागरण, महाशिवरात्रीची तिन्ही महत्वाची अंग तिच्याकडून न कळत पूर्ण झाली.
अविश्वसनीय.
शिवदूत गौतम ऋषींना सांगतात की महाशिवरात्रीसारख्या पवित्र दिवशी गोकर्णासारख्या पवित्र क्षेत्रात अजाणतेपणे घडलेल्या या तीन पुण्यांमुळे तिची 100 जन्मांची पापं जळून गेली. म्हणूनच भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले.
एक मिनिट, हे खूपच विलक्षण आहे. म्हणजे तिने यातलं काहीही जाणून बुजून केलेलं नव्हतं.
काहीच नाही.
तिचा हेतू शिवभक्तीचा नव्हता, तर राग आणि नाईलाज होता.
मग गौतम ऋषींनी हीच कथा राजाला का सांगितली असेल?
मला वाटतं या दोन्ही गोष्टी आहेत. एकीकडे गोकर्णाच्या स्थानाचं आणि महाशिवरात्रीच्या वेळेचं अनन्यसाधारण महत्त्व पटवून देणं हा उद्देश होताच. पण त्याहीपेक्षा मोठा संदेश हा होता की काही ठिकाणी आणि काही वेळी दैवी शक्ती इतकी जागृत असते की ती माणसाच्या हेतूपेक्षाही जास्त प्रभावी ठरते.
म्हणजे तिची पात्रता नसतानाही केवळ योग्य वेळी योग्य स्थळी उपस्थित असल्याने तिचा उद्धार झाला.
अगदी.
ही अद्भुत कथा ऐकून राजा मित्रसहच्या मनात गोकर्ण क्षेत्राबद्दल प्रचंड श्रद्धा निर्माण झाली. तो लगेच तिथे गेला.
त्याने शिवभक्ती आणि तपश्चर्या केली आणि तो ब्रह्महत्या आणि ब्राह्मणीच्या शापातून पूर्णपणे मुक्त झाला.
आणि यावरून हेच सिद्ध होतं की श्रीपाद श्रीवल्लभांसारख्या महान अवताराने काही काळ तिथे वास्तव्य का केलं, त्या स्थानाचं सामर्थ्यच तसं आहे.
तर आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की कर्माचं जाळं किती गुंतागुंतीचं आहे.
हो, एका चुकीमुळे राजा पापाच्या खाईत लोटला जातो. तो सर्व प्रयत्न करूनही त्यातून बाहेर पडू शकत नाही.
आणि दुसरीकडे आयुष्यभर पाप केलेली एक स्त्री केवळ एका रात्रीत नकळत केलेल्या काही कृतींमुळे मुक्त होते.
खरंच, या दोन्ही कथा आपल्याला एकाच ठिकाणच्या दोन वेगवेगळ्या शक्ती दाखवतात. एका बाजूला ते पापाचं क्षालन करतं
आणि दुसऱ्या बाजूला ते नकळत केलेल्या पुण्यालाही स्वीकारतं.
पण जाता जाता एक विचार मनात येतोच.
कोणता?
या चांडाळ स्त्रीची कथा एक खूप मोठा तात्विक प्रश्न निर्माण करते. जर एखाद्या अत्यंत पवित्र स्थळी योग्य वेळी नकळतपणे पुण्यकर्म घडलं, तर त्यामागे असलेल्या हेतूचं म्हणजे इंटेन्शनचं महत्त्व कमी होतं का?
खूप खोल प्रश्न आहे हा.
काय एखादे स्थान आणि वेळ खरंच इतकी शक्तिशाली असू शकते की ती व्यक्तीच्या संपूर्ण कर्मावर, त्याच्या हेतूवर आणि वृत्तीवर मात करू शकेल?
आणि जर याचं उत्तर हो असेल तर मग आपल्या रोजच्या जगण्यातल्या हेतूचं आणि प्रयत्नांचं काय?
हां, हे विचार करण्यासारखा मुद्दा.